होती, आज ऑर्डर होती. काल सुनावणी झाली जामीन अर्जावर. पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे, पहिल्यांदा त्यांनी सुरुवातीला अटकपूर्व जामीन अद्वय हिरे यांनी दाखल केला होता, तो या कोर्टाने फेटाळला होता. त्याच्यानंतर ते उच्च न्यायालयात गेले होते अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी. उच्च न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. त्याच्यानंतर त्यांना अटक झाली भोपाळहून. त्याच्यानंतर पोलीस कस्टडी मिळाली, त्याच्यानंतर मॅजिस्ट्रेट कस्टडी त्यांना मिळाली. त्याच्यानंतर त्यांनी मालेगाव येथील सेशन कोर्टात पहिल्यांदा जामीन अर्ज दाखल केला होता. तो बघिले साहेबांनी पहिला जामीन अर्ज त्यांचा फेटाळला. त्याविरुद्ध नाराज होऊन त्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती जामीन अर्ज दाखल करून. उच्च न्यायालयात त्यांचा जामीन अर्ज प्रलंबित असतानाच चार्जशीट दाखल झालं, कारण 90 दिवसात चार्जशीट दाखल करणे अनिवार्य असल्या कारणामुळे. त्याच्यानंतर त्यांनी चार्जशीट दाखल झाल्यानंतर उच्च न्यायालयातला जामीनचा अर्ज विड्रॉ केला आणि नवीन जामीन अर्ज या कोर्टात, मालेगाव येथील सेशन कोर्टात त्यांनी नवीन जामीन अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर पोलिसांचा जबाब कोर्टाने मागवला. बँकेतर्फे इंटरव्हेनर म्हणून मी हजर झालो आणि काल त्यांचे वकील होते अनंत जगताप यांनी सुमारे 2 तास युक्तिवाद केला. त्याच्यानंतर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला आणि बँकेतर्फे मी युक्तिवाद केला आणि मग कोर्टाने त्यांचा निर्णय काल आर्ग्युमेंट ऐकल्यानंतर निर्णय आज राखून ठेवला होता आणि आज कोर्टाने सविस्तर ऑर्डर करून त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.